अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी नीलम आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत हीच आपल्या स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या सोमवारपासून 5 ऑगस्टला व्रतवैकल्यांचा, सणावारांचा अतिशय पवित्र मानला गेलेला तो महिना म्हणजे श्रावण महिन्याला सुरुवात होते. श्रावण महिन्यात जर आपल्याला कोणत्या देवाचं नाव आठवत असेल तर ते म्हणजे भगवान शिवशंकरांचं. भगवान शिवशंकरांसाठी हा श्रावण महिना सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. प्रत्येक जण उद्यापासून काही ना काहीतरी सेवेला नक्कीच सुरुवात करणार आहेत. तर भगवान शिवशंकरांची सगळ्यात आवडती ती सेवा म्हणजे शिवलीलामृत पारायण. तर शिवलीलामृत पारायण कसं करावं, कधीपासून करावं, त्याचे नियम अटी काय आहेत तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं सापडतील. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान शिवशंकरांची सगळ्यात आवडती सेवा ती म्हणजे शिवलीलामृत पारायण. शिवलीलामृत पारायणाचा 11वा जो अध्याय आहे तो प्रत्येक जण वाचतही असेल, तुम्हाला माहितीही असेल, परंतु जे पूर्ण पारायण आहे त्यामध्ये प्रमुख हे 14 अध्याय आहेत. शिवलीलामृत पारायण हे कधीपासून सुरुवात करावं तर तुम्ही हे वर्षभर कधीही करू शकता, परंतु श्रावण महिन्यात मात्र याचं पारायण अवश्य करावं. त्यासाठी कोणता दिवस असा नाहीये, तर तुम्ही या श्रावण महिन्याच्या कोणत्याही दिवसापासून सुरुवात करू शकता. असं नाही की सोमवारी सुरुवात झाली पाहिजे, सोमवारीच नाही तर बाकी कोणत्याही दिवशी इतर दिवशी तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात त्याच्या आदल्या दिवशी मात्र तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जायचं आहे. 11 बेलपत्र घ्यायची आहेत आणि एक एक बेलपत्र वरती वाहत तुम्हाला ओम नमः शिवाय म्हणायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला 11 बेलपत्र शिवपिंडीवर वाहायची आहेत. त्यानंतर तुम्हाला तिथेच मंदिरात बसून संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करायचा आहे प्रत्येकाला माहिती आहे. उजव्या हातात तुम्हाला पाणी घ्यायचंय, अक्षता घ्यायचे, फूल घ्यायचंय, तुमचं नाव सांगायचंय, गोत्र सांगायचंय, गोत्र माहिती नसल्यास काश्यप गोत्र सांगायचं आहे. तुम्ही ज्या इच्छेसाठी हे पारायण करताय ती इच्छा भगवान शिवशंकरांना सांगायचं आणि तुमची इच्छा पूर्ण होऊ द्या असं साकडं घालायचं आणि हे पाणी ताम्हणात सोडायचं. हे पाणी तुम्ही नंतर झाडाला वगैरे घालू शकता. आणि मग तुम्हाला दुसऱ्या दिवशीपासून या पारायणाला सुरुवात करायची. जर आदल्या दिवशी कोणाला जमलं नाहीच तर तुम्ही अगदी सकाळी पारायण सुरू करायच्या आधीसुद्धा हे संकल्प किंवा मंदिरात जाऊन 11 बेलपत्राची पानंसुद्धा वाहू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला पारायणाची सुरुवात करायची आहे. या पारायणामध्ये 14 अध्याय आहेत, तर तुम्हाला पारायण हे 7 दिवसांचं करायचं आहे. 7 दिवस पारायण असल्यामुळे तुम्ही रोज 2-2 अध्याय वाचू शकता. 3 दिवसाचं सुद्धा काही लोक पारायण करतात, परंतु 14 अध्याय आहेत आणि हे अध्याय जे आहेत ते थोडे मोठे आहेत. बसायला जर तुम्हाला त्रास होत नसेल, तुम्हाला जर बसणं व्यवस्थित पॉसिबल होत असेल, काहीच त्रास नसेल तर अगदी 3 दिवसाचं पारायणसुद्धा तुम्ही करू शकता. पण शक्यतो पारायण हे 7 दिवसाचं केलेलं चांगलं, म्हणून शक्यतो 7 दिवसाचं तुम्ही पारायण करा. रोज 2-2 अध्याय वाचा म्हणजे तुमचं 7 दिवसात हे पारायण पूर्ण होईल.
काही जण रोज एक एक अध्याय वाचून 14 दिवसाचं सुद्धा पारायण करतात, परंतु मग ते अर्धा महिना त्यामध्येच जातो. मग त्याच्यात मासिक पाळी, सुवेळ, सुतक जर आलं तर मग त्याच्यात खंड पडतो. त्यामुळे शक्यतो 7 दिवसांचंच पारायण करा. मासिक पाळी येऊन गेल्यानंतरच या सेवेला सुरुवात करा. तर आता ही पारायण चालू असताना तुम्हाला कांदा लसूण पूर्ण वर्ज्य आहे. त्याचबरोबर तुम्हाला 7 दिवस ब्रह्मचर्य पालन करायचं आहे आणि परान्नसुद्धा वर्ज्य आहे. परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्या व्यक्तीकडून जे अन्न आपण घेतो, ग्रहण करतो ते म्हणजे परान्न. तर आपल्याला बाहेरून कोणाकडूनही कोणाच्या हातचं अन्न खायचं नाही आहे. आपल्याला आपल्या हातचं, तुमच्या आईच्या हातचं किंवा तुमच्या बहिणीच्या हातचं किंवा पत्नीच्या हातचं तुम्ही अन्न खाऊ शकता, परंतु बाकी बाहेरील कुठल्याही व्यक्तीकडून तुम्हाला अन्न घ्यायचं नाही आहे. जर तुम्ही आता बाहेरगावी शिकायला असाल, जॉब निमित्त बाहेर असाल, तर मग अशा वेळी मेसचे डबे चालू असेल तर काय करायचं? जर काहीच ऑप्शन नसेल तर तुम्ही अन्न घेणार आहात तेव्हा त्याआधी तुम्हाला कानाला हात लावायचा आहे उजव्या आणि तुम्हाला गायत्री मंत्राचं 3 वेळा पठण करायचं आहे आणि मग तुम्ही ते अन्न घेऊ शकता. काहीच ऑप्शन नाही आहे म्हणून, पण शक्यतो अन्न तुम्ही घेऊ नका. बेडवरती, सोफ्यावरती तुम्ही कुठेही झोपू शकता. याच्यासाठी चटईवरच किंवा घोंगडीवरच, जमिनीवरच झोपलं पाहिजे असे नियम नाही आहेत. फक्त हे 3च जे नियम अटी आहेत ते मात्र अवश्य पाळा. पारायणाच्या वेळी आता पोथीची वेगळ्या मांडणीची गरज आहे का, तर नाही, त्या मांडणीची गरज नाही. म्हणजे कलश वगैरे आपण मांडतो जे पारायणासाठी, ते मांडायची काहीच गरज नाही आहे. तुमचा देव्हारा असेल त्याच्यासमोरच तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे, पाटावरती एक तुम्हाला पांढरं वस्त्र ठेवायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला हा ग्रंथ ठेवायचा आहे. जर देव्हारावरती वगैरे असेल तर आता अशा वेळी काय करणार, तर तुम्ही देव्हाऱ्याच्या खाली सुद्धा पाट ठेवू शकता, त्याच्यावर तुम्ही हा ग्रंथ ठेवू शकता. या 7 दिवस कोणीही हात लावायचं नाही. अतिशय पावित्र्य असतं प्रत्येक ग्रंथाचं आणि ते पावित्र्य आपण पाळायचंच असतं. असं वाचून झालं की तो ग्रंथ झाकून ठेवा. जेव्हा तुम्ही पारायणाला बसाल तेव्हा शक्यतो पूर्व दिशेकडे तोंड करा आणि मग बसा. जेव्हा पारायण चालू असेल तेव्हा दिवा लावा, अगरबत्ती लावा, धूप लावा. वातावरण जे आहे ते खूप पवित्र आणि खूप प्रसन्न वाटेल असं ठेवा. आपण हे जे सेवा आहे ती कधी करावी किंवा ग्रंथ कधी वाचायचे, तर भगवान शिवशंकरांची कोणतीही सेवा ही प्रदोष काळात केली तर अतिशय उत्तम. प्रदोष काळ म्हणजे काय, तर सूर्यास्ताआधीचा 1.5 तास, सूर्यास्तानंतरचा 1.5 तास, म्हणजेच एक संध्याकाळी 4:30 ते 7, 7:30 पर्यंत तुम्ही या काळात कधीही सेवा करू शकता. त्याचबरोबर ब्राह्ममुहूर्तावरती सुद्धा सकाळी उठून तुम्ही 8च्या आत सुद्धा हे अध्याय वाचू शकता. आता जर तुम्ही वर्किंग वुमेन असाल, ऑफिसला वगैरे जायचं असेल तर तुम्ही सकाळी लवकर ब्राह्ममुहूर्तावर वाचलत तरी चालेल, परंतु जर तुम्ही हाऊसवाईफ असाल तर मग तुम्ही प्रदोष काळात सुद्धा ही सेवा करू शकता. आता ही सेवा कोण कोण करू शकतं, तर पुरुष, स्त्री, अगदी विधवा स्त्री, लहान मुलगी, मुलगा कोणीही ही सेवा करू शकतं.
सेवा करताना काळ्या रंगाचे वस्त्र घालायचे नाहीत, शक्यतो पांढऱ्या रंगाचे वस्त्र घाला. जर नसतील तर बाकी इतर रंगाचे वस्त्र तुम्ही घालू शकता. जे तुम्ही पोळी भाजी किंवा डाळ भात जे खाता ते तुम्ही नैवेद्य ग्रंथाला दाखवू शकता आणि मग तोच जो नैवेद्य आहे तो तुम्ही खायचा आहे. यासाठी 7 दिवस उपवास करायची गरज नाही, दोन्ही वेळ तुम्ही व्यवस्थित जेवू शकता. फक्त कांदा लसूण असलेलं जेवण तुम्हाला घ्यायचं नाहीये. तर तुमचे श्रावणातले सोमवार असतील, शनिवार असतील तर ते तुम्ही उपवास करा, पण वेगळे असे पारायणासाठी तुम्हाला 7 दिवस उपवास करायची गरज नाहीये. पारायण आहे ते गरोदर स्त्री करू शकते का? तर गरोदर स्त्रीसुद्धा जर तुमची इच्छा असेल, तुम्हाला तेवढा वेळ शक्य असेल बसणं, जर तुम्हाला पाठीचा वगैरे काही त्रास होणार नसेल तर तुम्ही हे पारायण करू शकता. पण माझं जर तुम्ही मत घ्याल तर तुम्ही 7व्या महिन्यानंतर शक्यतो हे पारायण करू नका, कारण तुम्हाला बसायला थोडा प्रॉब्लेम होईल. 7व्या महिन्यानंतर भगवान शिवशंकरांच्या मंदिरात आपण जात नाही, परंतु घरीच आपण शिवपिंडीवरती आपण ही सेवा करू शकता. या पारायणाचं उद्यापन कसं करायचं? पारायण पूर्ण होईल त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला भगवान शिवशंकरांच्या मंदिरात 1 किलो, 1.25 किलो, पाव किलो यथाशक्ती तुम्हाला जेवढं जमेल तेवढे तांदूळ आणि एक पांढरं वस्त्र जे आहे ते भगवान शिवपिंडीवरती आपल्याला पण करायचं आहे, तिथे ते ठेवायचं आहे. जर मंदिरात कोण पुजारी असतील तर त्यांना सुद्धा हे जर दिलं तरीही चालेल, नाहीतर मंदिरात ठेवायचं आहे. बाकी घरी कोणाला जेवायला वगैरे बोलवायची अशी काही गरज नाहीये. पण जर तुम्हाला दान करायची इच्छा असेल, जर तुम्हाला दान करणं शक्य असेल तर मात्र तुम्ही अवश्य करा, कारण दानाला श्रावण महिन्यात अतिशय महत्त्व आहे. किंवा गाईला सुद्धा तुम्ही रोज नैवेद्य दाखवू शकता. त्याचबरोबर उद्यापनाच्या दिवशी सुद्धा तुम्ही गाईला संपूर्ण अन्नाचं नैवेद्य देऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला हे शिवलीलामृताचं जे पारायण आहे ते करायचं आहे. तर तुम्ही प्रत्येकाने जेवढं तुम्हाला जमेल, शक्य होईल तेवढं शिवलीलामृताचं पारायण ह्या श्रावण महिन्यात अवश्य करा. जेही काही तुमच्या बाबतीत जे काही त्रास असतील, मूल होत नाहीये, लग्न होत नाहीये, नवऱ्याचा त्रास आहे किंवा नवऱ्याबरोबर बायकोबरोबर जमत नाहीये, आर्थिक परिस्थिती खूप खालावत चालली आहे किंवा आर्थिक त्रास होतोय, पैसाच टिकत नाहीये, लक्ष्मी टिकत नाहीये, अशा सगळ्या उपायांवरती हे पारायण अतिशय प्रभावी आहे. तुम्ही जीही सेवा कराल ना ती फक्त 100% विश्वास ठेवा देवावरती आणि मग करा. कोणतेही किंतु परंतु मनात ठेवू नका आणि सेवा करा. बघा, तुमच्या त्या सेवेचं फळ देण्याचं काम हे मात्र आपल्या देवाचं आहे, भगवान शिवशंकरांचं आहे, आपल्या स्वामींचं आहे. तुमच्या सेवेला फळ हे मिळणार, फक्त मनात कोणतीच परंतु ठेवू नका. जीही काही तुमच्या आयुष्यात समस्या असेल ती नक्कीच कमी होण्यासाठी किंवा निवारण होण्यास नक्कीच मदत होईल. कारण आपले जे भगवान शिवशंकर आहेत ते भोळे सांब आहेत, त्यांची कोणतीही आपण साधी सेवा जरी केली तरी ते लगेच प्रसन्न होतात. आणि हा, जर तुमच्या घरी भगवान शिवशंकरांची पिंडी नसेल तर ती मात्र या श्रावण महिन्यात अवश्य तुम्ही घरच्या घरी स्थापन करा.
मग ती कोणत्याही श्रावण महिन्याच्या सोमवारी जरी स्थापन केली तरीही चालेल. आणि जेवढ्या काही सेवा करता येतील, भरपूर पूजा अर्चा ज्या काही आहेत त्या या महिन्यात नक्की करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वामी सेवेमार्फत किंवा स्वामी अनुभवामार्फत. तोपर्यंत इथेच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.